ratnagiri हा मंडणगड ते राजापूर अशा 9 तालुक्यांचा निसर्गसंपन्न जिल्हा आहे. अनेक ऐतिहासिक स्थळं, विस्तीर्ण समुद्रकिनारे, पुरातन मंदिरं, धबधबे आणि कोकणी मेव्यानं संपन्न असा हा जिल्हा आहे. हा जिल्हा जेवढा पर्यटनासाठी ओळखला जातो तितकाच इथल्या कडवट राजकारणासाठी ओळखला जातो. uday samant, bhaskar jadhav, ramdas kadam असे अनेक बडे चर्चेतले नेते याच जिल्ह्यामधून येतात. लोकसभेला या जिल्ह्यातले आरोप प्रत्यारोप, भाषणं, प्रचार चांगलाच गाजला. आता विधानसभेला या जिल्ह्याचं राजकीय गणित कसं असेल हे समजावून घेऊयात. नमस्कार, मी माधवी देसाई, गणित विधानसभेचं या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली, गुहागर, चिपळूण, रत्नागिरी आणि राजापूर असे 5 विधानसभा मतदारसंघ आहेत. सुरुवातीला आपण रत्नागिरी मतदारसंघाचं राजकीय गणित पाहूयात. हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. 2009 पासून या मतदारसंघामध्ये सलग 3 टर्म uday samant हेच आमदार राहिलेत. बंडानंतर सामंत शिंदेसोबत गेलेत. लोकसभेमध्ये सामंत आणि राणेंमध्ये उघड संघर्ष झाला. लोकसभेला सामंतांनी अपेक्षित लीड दिलं नसल्याची टीका राणे करतायत. निवडणुकीनंतर या दोन्ही नेत्यांमध्ये जोरदार पोस्टर वॉरही सुरू झालंय. त्यामुळे राणेंच्या या नाराजीचा परिणाम सामंतांना विधानसभेला भोगावा लागणार का हे पाहावं लागेल. आता पाहूयात लोकसभेचं या मतदारसंघाचं गणित. या मतदारसंघामध्ये नारायण राणेंना 74,718 मतं पडली, तर ठाकरे गटाच्या विनायक राऊतांना 84,755 मतं पडली. म्हणजे या मतदारसंघामध्ये ठाकरेंच्या उमेदवाराला 10,000 मताधिक्य मिळाले. आता 2019च्या विधानसभेचा निकाल कसा लागला होता ते पाहूयात. त्यावेळी सामंतांना तब्बल 1,18,484 मतं पडली, तर राष्ट्रवादीच्या सुदेश मयेकरांना 31,149 मतं पडली. सामंतांचा 87,000च्या फरकानं दणदणीत विजय झाला होता. यावेळी भाजपही या मतदारसंघावर दावा करतोय. भाजपकडून बाळ माने इच्छुक आहेत. राणेंसोबतच्या संघर्षामुळे जागा वाटपापासूनच सामंतांना संघर्ष करावा लागेल हे निश्चित. आता वळूयात राजापूर मतदारसंघाकडे. राजापूरही शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. ठाकरे गटाचे rajan salvi इथे 3 टर्म आमदार आहेत. त्यामुळे मविआमध्ये हा मतदारसंघ ठाकरेंकडेच राहील आणि साळवींना पुन्हा संधी मिळेल अशी शक्यता आहे. पण इथे खरा संघर्ष महायुतीमध्ये होणार आहे. या मतदारसंघावर उदय सामंतांचे बंधू kiran सामंतांनी शिंदेच्या शिवसेनेकडून दावा सांगितलाय, तर nilesh राणेही या मतदारसंघावर भाजपचा दावा असल्याचं सांगतायत. त्यामुळे उमेदवारीवरून महायुतीतच मोठा संघर्ष होणार आहे. लोकसभेला या मतदारसंघाचं गणित काय होतं ते पाहूयात.
लोकसभेला नारायण राणेंना राजापुरातून 53,385 मतं मिळाली, तर विनायक राऊतांना 74,856 मतं मिळाली. म्हणजे साळवी त्यांच्या पक्षाच्या विनायक राऊतांना 21,471 इतकं मताधिक्य देण्यामध्ये यशस्वी झाले. आता 2019च्या विधानसभेचं बलाबल पाहूयात. राजन साळवींना 2019ला 65,433 मतं मिळाली होती, तर काँग्रेसच्या अविनाश लाडांना 53,557 मतं पडली होती. साळवी 11,000 मतांनी विजयी झाले होते. मात्र यंदाची लढाई साळवींसाठी सोपी नसणार हे निश्चित आहे. रत्नागिरीतला पुढचा चर्चेतला मतदारसंघ आहे दापोली. इथे विद्यमान आमदार आहेत ramdas kadam यांचे पुत्र शिंदे गटाचे yogesh kadam. मात्र ठाकरेंनी गेल्या वर्षीच मोर्चे बांधणी करत राष्ट्रवादीतून संजय कदम यांच्या हाती शिवबंधन बांधलंय. त्यामुळे इथे खरा संघर्ष uddhav Thackeray विरुद्ध ramdas kadam असाच होणार आहे. त्यातच भाजप शिंदे गटाच्या अंतर्गत वादाचा फटका योगेश कदमांना बसू शकतो. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीनं हा वाद चव्हाट्यावर आणलाय. हा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. लोकसभेचे ते आकडे काय आहेत ते पाहूयात. या मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सुनील तटकरेंना 69,071 मतं पडली, तर ठाकरे गटाच्या अनंत गीतेंना 77,503 मतं पडली. गीतेंना इथून 8,432 मतांची आघाडी मिळाली होती. गीतेंचा पराभव झाला असला तरी दापोलीतून त्यांना मिळालेली आघाडी महायुतीसाठी आणि योगेश कदमांसाठी विधानसभेच्या दृष्टीनं धोक्याची घंटा आहे. 2019च्या विधानसभेला इथे काय घडलं होतं तेही पाहूयात. 2019ला योगेश कदमांना मिळालेली मतं होती 95,364, तर त्यावेळी राष्ट्रवादीत असलेल्या संजय कदमांना 81,786 मतं पडली होती. योगेश कदमांचा 13,000 मतांनी विजय झाला होता. यंदा ramdas kadam मुलासाठी त्यांची पूर्ण ताकद पणाला लावतील, पण स्वकीयांशी संघर्ष त्यांना महागात पडणार का हे पाहावं लागेल. याशिवाय रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गुहागर आणि चिपळूण या मतदारसंघातही चुरस असेल. गुहागरमध्ये ठाकरेंची धडाडती तोफ अशी ओळख असलेले bhaskar jadhav सलग 3 टर्म आमदार आहेत. मात्र आता त्यांनी चिपळूणमधून निवडणूक लढणार असल्याची घोषणा केली आहे. गुहागरमधून भास्कर जाधवांचे पुत्र जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विक्रांत जाधव यांनी लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तर भाजपचे माजी आमदार विनय नातू यांनी महायुतीकडून दावा केलाय. त्यामुळे उमेदवार कोण निश्चित होतात यावरच लढत किती रंगतदार होणार हे ठरेल. चिपळूणमध्ये महायुतीकडून अजित पवार गटाचे विद्यमान आमदार शेखर निकम इच्छुक आहेतच, तर शिंदे गटाकडून माजी आमदार सदानंद चव्हाण यांनीही दावा ठोकलाय. त्यामुळे या जागेवरून महायुतीमध्ये संघर्ष होण्याची दाट शक्यता आहे. एकूणच रत्नागिरी जिल्ह्याची ही विधानसभा निवडणूक राणे सामंतांच्या संघर्षानं गाजणार यामध्ये शंका नाहीये. मात्र या संघर्षामध्ये बाजी कोण मारणार हे पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, रत्नागिरीमध्ये कोण वरचढ ठरेल? तुमची मतं कमेंट करून नक्की मांडा आणि विधानसभेशी निगडीत अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मुंबई तकला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.